नमस्कार मंडळी, तुमचं Priskitchenमध्ये स्वागत आहे. आणि आपण आज बघणार आहे पारंपरिक पद्धतीनं केलेलं आपलं शेवग्याच्या शेंगाची आमटी आहे इथे. आणि ती बनवायची कशी, एकदम सोपी रेसिपी आहे आणि टेस्टला इतकी छान लागते ना, तुम्ही बोटं चाकत बसाल. चला तर मग सुरुवात करूया. आता हा आहे माझा पाटा वरवंटा. ॲक्च्युली मला आपल्याकडे पाटा वरवंटा नसल्यामुळे मी काय केलेलं आहे, एक कटिंग पॅड आहे आणि त्यासोबत एक लाटणं घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण आणि जिरं टाकून छान असं बारीक करत आहे, बघू शकता इथे. आणि बघा इतकं छान असं पाटा वरवंट्यावर जसं आपलं बारीक पेस्ट तयार होते तशी ही पेस्ट याच्यावर होते. आणि ही तुम्हाला ट्रिक कशी वाटली माझी ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी नेहमीच असं लसूण आणि जिरं या पाटा वरवंट्याची आठवण म्हणून मी इथं हे याचा यूज करते. जेवढं शक्य होईल तेवढा वरून तुम्ही लाटण्याला प्रेस करा, दाब द्या त्याला आणि मग लसूण आणि जिरं व्यवस्थित असं बारीक होईल. चला आपले लसूण आणि जिरं बारीक झालेले बघू शकता इथे. बघा किती छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. बघा किती छान पेस्ट दिसते, मी तुम्हाला दाखवते सुद्धा इथे बघा. आणि आता काय केलेलं आहे इथे मी डाळ आणि शेवगा शेंगा छान असे शिजवून गेले आहेत. आधी डाळ शिजवून घ्यायची आहे आणि नंतर शेवटी शेंगा टाकायच्या आहेत. म्हणजे डाळ आपली 80% शिजल्यानंतर ना त्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. म्हणजे डाळ आणि शेंगा व्यवस्थित शिजल्या जातील असे त्याला. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे एक ते वेगळाच टेस्ट येते त्याला. इथं काय केलेलं आहे, छान असं पॅन ठेवलेलं आहे, म्हणजे कढई ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी साधारण एक पळी तेल घेतलेलं आहे आणि आपलं मगाशी जे लसणाची आणि जिऱ्याची जी पेस्ट होती ती यामध्ये मी टाकलेली आहे. ती छान अशी हलवणार आहे आणि ही भाजायला वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते. त्यानंतर आपली तुम्ही घरगुतीची चटणी आहे किंवा कांदा लसूण मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि तोही तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचा आहे. चटणी जर तेलात भाजली की काय होतं, कट खूप छान येतो आपल्या आमटीला. त्यामुळे मी ते चटणी थोडीशी भाजणार आहे थोडं आणि गॅस कमीच असावा, मोठ्या गॅसवर कधीही फोडणी टाकायची नाही. आणि त्यानंतर आपण काय करणार आहे, आपण मगाशी शेंगा दाखवलं होतं ना मी तुम्हाला, शेंगा आणि डाळ, ती यामध्ये मी ओतणार आहे डायरेक्ट. बघा किती सिंपल रेसिपी आहे आणि ही कमी वेळेमध्ये होते. आणि ती छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे एकजीव करून घ्या तुम्ही याला. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे पातेल्याला डाळ चिटकली आहे, मी ते खंगाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. मी तुम्हाला मगाशी म्हटलंच, मी शेंगा शिजवताना ऑलरेडी मीठ घातलं होतं, त्यामुळे मी ते वापर करत नाही. ही आहे टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची प्युरी कशी काढायची, तुम्ही जेव्हा शेंगा शिजायला टाकता किंवा डाळ शिजवताना तेव्हा तुम्ही टोमॅटो यामध्ये घालायचा आहे एक, आणि ते साल काढून साईडला काढून त्याचं पूर्ण बारीक पेस्ट बनवायची आहे आणि नंतर यामध्ये घालायचं आहे. बघा आता छान अशी उकळी आलेली आहे आणि अगदी थोडंसं किंचितसं नमक घालायचं आहे, कारण आपण वरून थोडंसं पाणी एक्स्ट्रा ॲड केल्यामुळे थोडंसं नमक घालावं लागणार आहे ते मला, आणि मी घातलेलं आहे. आणि बघा छान असं आपलं आमटी तयार झालेली आहे इथे. आणि वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आहा, काय छान दिसते आणि काय स्वाद आला ह्याला, हे याला वास तर खमंग सुटलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गरम मसाल्याचा वापर करा. मी ते गरम मसाल्याचा वापर करत नाही, कारण मी चटणीच अशी करते की मला गरम मसाला जास्त वापरायला लागत नाही. आणि आपली आमटी तयार आहे. बघू शकता इथे कमी वेळेमध्ये ही आमटी तयार होते आणि टेस्टला खूप छान लागते.
मी ते तुम्हाला ताट कसं वाढायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. मधोमध अशी आपली वाटी ठेवलेली आहे, म्हणजे मी प्लेट ठेवलेली आहे. जर आमटी पातळ असेल आणि जर भाज्या अशा असतील तर वाटी कधीही घ्यायची नाही, आपली प्लेट घ्यायची आहे त्यामध्ये. आणि प्लेटमध्ये थोडेसे शेंगा आणि त्याचे मी आमटी घातलेली आहे कडेला एक, आणि बरोबर अशा डाव्या साईडला आपल्या सॅलड ठेवायचं आहे. म्हणजे काकडी, मुळा, गाजर तुम्ही ज्या वस्तू आहेत त्या डाव्या साईडला ठेवायच्या आहेत. आणि मधोमध अशा आमटीच्या समोर मधोमध अशी मी भाकरी ठेवणार आहे इथे. आणि भाकरी बघा किती छान अशा पद्धतीनं मोडलेली आहे. आणि आमटीच्या उजव्या साईडला तुम्ही एखादी कुठली सुकी भाजी ठेवू शकता किंवा त्याच्याऐवजी सुकी भाजी नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी भात आणि शिरा ठेवायचा आहे. आणि मधोमध थोडंसं लोणचं ठेवायचं. जर जागा नसेल मध्ये तर तुम्ही कडेला ठेवलं तरी लोणचं तरी चालेल. असं आहे ताट. आणि नेहमी लक्षात ठेवा, उजव्या बाजूला भात, शिरा आणि छोटीशी कुठली तुमची जी भाजी असते ना सुकी वगैरे ती असते. आणि डाव्या साईडला काय असतं तुमची कोशिंबीर, सॅलड हे असतं. आणि बघू शकता इथे आपलं ताट रेडी झालेलं आहे. आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं हे.